टाळीच्या गजरात स्वागत करा. गंगावेश तालमीला सराव करणारा. नंबर 1 चा पहलवान आखाड्यावरती येतोय. वाजत गाजत. सचिन, सचिन हलगे. रवी चव्हाण उत्तर भारतात, पंजाब असेल, हरियाणा असेल, सिकंदर शेख नंतर फार मोठं नाव महाराष्ट्राचं केलेला पैलवान आहे. सध्या आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुल पुण्याला सराव करतोय. अर्जुनवीर काका पवारांचा पट्टा आहे. पंढरपूर तालुक्यात बाबुळगाव त्याचं गाव आहे. महाराष्ट्र चॅम्पियन शुभम चव्हाण यांचा तो बंधू आहे आणि महान मल्ल पैलवान राजाभाऊ चव्हाण यांचा चिरंजीव आहे. बाकीचा इतिहास नंतर सांगतो. जरा हात वरती करा हो. सर्वांनी टाळी वाजवून, टाळी वाजवून स्वागत करा. शुभम चव्हाण नंबर 1 चा पैलवान आत आलेला आहे. हे आले.